होय, आई खूप खुश झालेली आणि पाहुण्यांचे फोन येत होते सारखे.
दादानं फोन दाखवला बा त्र्याहत्तर टक्के पडल्यावर काका सगळे खांद्यावर घेऊन नाचालते, त्यामुळे काय घरात विषय नाही, घरातलं वातावरण एकदम टॉप आहे.
काल बघितल्यावर सगळीच खुश झालीत, घरात आनंदाचं वातावरण आहे आता.
नुकताच दहावीचा निकाल लागला आहे. विद्यार्थ्यांनी फास झाले फास झालेल्याच्या जल्लोषामध्ये फटाके लावून आनंद साजरा करतायत. तो आनंद त्यांच्या चेहऱ्यावर देखील दिसून येत आहे. असाच जल्लोष साजरा करताना विद्यार्थी आपल्यासोबत आहेत. आपण आता त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नाव काय तुझं आणि किती टक्के पर्सेंटेज पडलं तुला?
मी पार्थ सरनाईक, मला नव्वद टक्के पडले.
नव्वद टक्के. तुझं नाव काय? तुला किती?
माझं नाव समर्थ प्रवीण कोळेकर, मला त्र्याहत्तर टक्के पडले.
तुला?
माझं नाव प्रतीक राजेश गायकवाड, मला पंच्याहत्तर टक्के पडले.
एकंदरीत तुझं नव्वद टक्के झालंय म्हणतोस, अभ्यास कसा केला होतास तू दहावीत?
अभ्यास म्हणजे माझा क्लासमध्ये सगळा करून घेतला अभ्यास. मला जास्त घरात काय करायची गरज म्हणजे केला नाही.
हार्डवर्क स्वतःच हार्डवर्क कसं केलंस तू? काय
हार्डवर्क म्हणजे सकाळी पाचला उठ उठून मग परत क्लासला जायचं आणि परत मग शाळेतनं आल्यावर करायचं संध्याकाळी. तर
तुझं कसं प्रिपरेशन होतं हा एका दहावीच्या एक्झामसाठी?
मी रोज सकाळी सहाला उठत होतो, सहा ते आठ अभ्यास करत होतो. तिथून सकाळी शाळेला जाऊन आलो, पाच वाजता यायचं, पाच नंतर ना आलं घरी आलो की परत संध्याकाळी तायक्वांदोचा क्लास असायचं. मग ते क्लासला गेलो सकाळी, संध्याकाळी साडेसहा ते सा नऊपर्यंत गेलो, तर नऊ नंतर ना आलो की जेवून झोपत होतो. म्हणजे खचून दोन ते तीन तास अभ्यास करत होतो.
एवढा अभ्यास करून पंच्याहत्तर टक्के, त्र्याहत्तर टक्के.
एवढा अभ्यास. त्र्याहत्तर टक्के.
Okay, good. तुझ तुझी तयारी कशी होती?
सकाळी उठणं तर असं काही नाही, पण परीक्षेच्या आधी अभ्यास जो केला तो उपयोगी पडला आहे. बरोबर.
पडलाय. एकंदरीत निकाल कळल्या कळल्यामुळे कुटुंबामधलं वातावरण कसं होतं? कसं आई आणि वडिलांचा तो आनंद कसा होता?
आता असं काय, होय, आई खूप खुश झालेली आणि पाहुण्यांचे फोन येत होते सारखे.
हो,
मग खूप खुश आहे सगळे घरातले, खुश आहेत.
सगळे खुश आहेत. तुझं कसं होतं प्रतिसाद घरातून?
पहिला निकाल काय आल्यावर पहिला दादानं फोन दाखवला बा त्र्याहत्तर टक्के पडल्यावर काका सगळे खांद्यावर घेऊन नाचालते, त्यामुळे काय घरात विषय नाही, घरातलं वातावरण एकदम टॉप आहे.
टॉप आहे. तुझं कसं होतं घरचं वातावरण?
मला पण घरातून प्रतिसाद चांगला मिळाला. निकाल बघितल्यावर सगळीच खुश झालीत, घरात आनंदाचं वातावरण आहे आता.
तुम्हाला कसं वाटतंय फटाके लावून एवढं वाजवताय, दंगा करताय, छान वाटतंय?
खूप छान वाटते. होय.
एकंदरीत आता जे नववीला आहेत, आता ते दहावीला जाणार आहेत, त्यांना काय सांगाल?
काय फक्त नियमित अभ्यासात कन्सिस्टन्सी असायला पाहिजे, बाकी काय नाही.
ह्या पुढचं स्वप्न काय आहे तुझं? मग
या पुढचं स्वप्न असं आहे की मी सध्या तरी आता तायक्वांदो करतो आहे. त्या तायक्वांदोमध्ये मला एक असा जबाबदार व्यक्ती आणि मोठा कोच बनायचा आहे आणि जे मी पुढचं इंजिनिअरिंग वगैरे करणार आहे त्यात मला मोठं मोठी एक डिग्री मिळून एक मोठं मला पद हवं आहे.
करणार मग?
मग करणार शंभर टक्के.
तुझं काय स्वप्न आहे? या पुढची पाव वाटचाल कशी असेल काय?
आता आता तरी सध्या डिप्लोमासाठी मी अप्लाय करणार आहे.
विवेकानंदमध्ये आणि त्यासाठी मग कम्प्युटर सायन्स साईड घेऊन त्या ह्याच्यात चांगले यश मिळवण्याची तयारी आता करणार.
एकंदरीत तुझं स्वप्न काय आहे आणि आता तुझं नव्वद टक्के पडले, शाळेमध्ये कितवा नंबर बसला काय माहिती आहे का?
नाही, अजून तर काय माहीत नाही. आत्ताच कळाला निकाल. आता उद्या परवा येईल शाळेवर ग्रुपवर.
आणि काय असेल पुढचं पाऊल, काय असेल?
आता मी कॉमर्स साईड घेणार आहे आणि अकरावी बारावी झाल्या N D N D एची परीक्षा देणार आहे आणि एन सी सी देणार घेणार आहे.
एन डी ए एन डी एची तयारी कशी काय, तुला ह्याची माहिती कुठून मिळाली काय?
मी आता एस पी आयची परीक्षा दिलेली, आत्ताच दहावी झाल्यावर लगेच असते.
हां,
त्याचा अजून रिझल्ट लागायचा आहे. आता ते रिझल्ट आल्यावर बघा.
ओके. पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा आणि पास झाल्याबद्दल मनापासून अभिनंदन. तर आताच आपल्यासोबत होते दहावी पास झालेले विद्यार्थी, त्यांचा आनंद काय आहे तो चेहऱ्यावर दिसतच होता. कॅमेरामन नाज सोबत अमृता पवार, माझा महाराष्ट्र, कोल्हापूर.